शेतकरी मित्रांनो, आपण पाहतो बोधेगाव बैल बाजार. तर इथं पण भरपूर मोठाल्या जोड्या आहेत. हे दादा आहेत, दादा तुमच्या आहेत का जोड्या? तर पाहू शकता एकदम भारी अशा जोड्या आहेत आणि मोठाल्या जोड्या आहेत. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर त्यांना विचारू आपण, तर त्यांना विचारू एकदा जोड्या बघून घ्या. तर किंमत पण विचारू त्यांना. तर जोड तर एक नंबर येतं, पाहू शकता तुम्ही. दादा तुमच्यात का? काय किंमत काय सांगितली या जोडीची?
या जोडीचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
हां, सहा सात हजार कमी जास्त होतील ना.
देणे घेण्या टायमाला कमी जास्त होतील.
सहा सात हजार गोरे कामाची गॅरंटी.
तर शेतकरी मित्रांनो, या जोड्या आहेत, तुमचा आधी नंबर सांगा.
सत्याहत्तर शहात्तर झिरो नऊ अडतीस एकोणचाळीस.
शे सत्याहत्तर शहात्तर झिरो नऊ अडतीस एकोणचाळीस.
हो,
तर हा नंबर आहे. तर ही जोडी बघू, ह्या जोडीचे किती सांगितले?
तिचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. तर ह्या जोडीचे पंच्याऐंशी सांगितले मित्रांनो. देण्या घेण्या टायमाला तर देण्या घेण्या टायमाला म्हणतात कमी जास्त होईल.
कमी जास्त होणार. टायरची बोली
टायरची बोली, तर टायरची जोड आहे. ही जोडीची काय सांगितली दादा?
तिचे पंच्याऐंशी सांगितले.
हिचे पण पंच्याऐंशी. देण्या घेण्या टायमाला
कमी जास्त होतील. साडेतीन टनाची बोली यांची.
साडेतीन टनाची बोली आहे आणि कमी जास्त होईल.
ते एकटा पाच टनाची बोली.
आणि हा एकच आहे. याची काय सांगितली?
त्याचे सांगायला पंचावन्न हजार.
सांगायला पंचावन्न हजार.
पंचावन्न
देण्या घेण्या टायमाला
तिथंच होईल
तर ते होते म्हणते देण्या घेण्या टायमाला होईल. तर संपर्क नंबर दिला आपण, जर तुम्हाला यापैकी कोणतीही जोड घ्यायची असेल टायरसाठी तर नक्की त्यांना संपर्क करा. तर चला, अजून भरपूर अशा जोड्या आलेल्या आहेत बरोबर बोधेगाव बैल बाजारामध्ये. तर पाहत चलू आपण. तर नमस्कार मंडळी, आज आपण बोधेगाव बाजार पाहतो. तर पाहू, हे जोड पण एकदम भारी आहे. तर विचारू आपण शेतकऱ्याची जोड आहे. तर जोड एकदा बघून घ्या, एकदम भारी जोड आहे. अ दादा तुमची का? कुठे आहे तुमची आहेत का? तर या दादांची त्यांची जोड आहे, जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्यांना विचारू. काय जोडीचे किती काय सांगितले काय?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, ही जोड आहे, त्यांनी एक लाख दहा हजार. आणि देणे का टायमाला
हो, लाखा बोर.
लाखापोर. तर देणे का टायमाला होईन म्हणते ते. आणि तुमचा नंबर सांगा ना.
घ्या ना, एक्क्याण्णव बारा एक्क्याण्णव एक्क्याण्णव चौसष्ट चव्वेचाळीस चव्वेचाळीस.
एक्क्याण्णव बारा एक्क्याण्णव चौसष्ट चौवेचाळीस. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी नंबर दिला आहे, ही जोड आहे. तर तुम्हाला लागत असेल तर नक्की संपर्क करा. एकदम भारी जोड आहे आणि टॉपची आणि टायरला चालणारी आहे. शेतकरी मित्रांनो, इथं पण एक दावण पाहू शकता. दादा तुमच्यात का? तर एकदम भारी असे जोड आहे. तर त्यांना पण विचारू काय किंमत आहे काय नाही जोडीची. दादा तुमच्यात ना? तर हिची काय सांगितली? हिची पंच्याऐंशी हजार.
चार चार जाते.
चार चार दाते. देणे का नाही टायमाला?
होईन चार दोन हजार इकडे तिकडे.
चार दोन हजार होईल म्हणतात व्यापारी. तर चार चार दाते
चार चार जाई पूर्ण.
कामाला चालू.
पूर्ण कामाला चालू.
हो.
तर यांचे काय सांगितले दादा?
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार.
हो, चालू सगळ्या कामाला.
चालू, सगळ्या कामाला चालू.
हो.
देणे का नाही आम्हाला?
नाही नाही चार दोन हजार होईन इकडे तिकडे यांचं पण.
चार दोन हजार होईल म्हणतात हे पण. अं, हिचं काय सांगितले?
त्यांचे पासष्ट हजार रुपये.
याचे पासष्ट हजार सांगितले.
हो.
अं, देणे का नाही आम्हाला?
देणे घेणे पंचावन्न पोहोच.
पंचावन्न पोतर होऊन जाईल.
हो.
पण तुमचा फोन नंबर सांगा ना शेतकऱ्याला.
शहाऐंशी झिरो पाच दहा सत्तावीस चौवेचाळीस चौवेचाळीस.
शहाऐंशी झिरो पाच दहा सत्तावीस चौवेचाळीस. अं, शेतकरी मित्रांनो, हे जोड तीन जोड आहेत. या जोडीतली तुम्हाला जी जोड आवडेल त्याला संपर्क करा. त्यांनी नंबर सांगितला आणि एकदम भारी असा जोड आहेत. तर धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपण पाहतो आजचा बोधेगावचा बैल बाजार. तर एकदम टॉपचे बैल आलेले आहेत आज. बोधेगावचा बैल बाजार चांगल्या पद्धतीने भरलेला आहे आणि आपण पाठीमागं पाहिला होता, एवढा पण भरला नव्हता, पण आज टॉपचे बैल जोडे आलेले आहेत आणि सध्या सगळं टायरचं सीजन चालू होणार आहे. टायरसाठी भरपूर बैल जोड्या आलेले आहेत. तर दादा तुमचे आहेत का?
हो.
तर ह्या जोडीची काय किंमत सांगितलेली आहे?
एक साठ, एक लाख साठ हजार.
हां, एक लाख साठ हजार. तर शेतकरी मित्रांनो, हिची एक लाख साठ हजार. देणे का नाही टायमाला?
कमी जास्त होईल.
देणे घेण्या टायमाला कमी जादा होईल म्हणतात. तर ह्या जोडीची काय सांगितली?
एक एक्कावन्न.
एक एक्कावन्न. देणे घेण्या टायमाला कमी जादा होईल.
कमी जादा होईल.
एक एक्कावन्न सांगितली, देणे घेण्या टायमाला पण होईल. ह्या जोडीची काय सांगितली?
सव्वा लाख.
सव्वा लाख. तर ही पण जोड सव्वा लाख सांगितलेली. देणे घेण्या टायमाला तर देणे घेण्या टायमाला होऊन जाईल म्हणतात.
कमी जादा होईल.
तर त्यांचा आपण फोन नंबर सांगा ना.
शहाऐंशी झिरो पाच चाळीस बासष्ट सोळा.
शहाऐंशी झिरो पाच चाळीस बासष्ट सोळा. तर त्यांचा संपर्क घेतला दिला आपण. तर तुम्हाला यापैकी कोणतीही जोड लागत असेल तर नक्की संपर्क करा. एकदम टॉपचे बैल जोड येतं, तर पाहू शकता. तर नमस्कार. तर आपण बोधेगावचा बैल बाजार पाहतो. तर इथं पण व्यापाऱ्याची दावण आहे. तर एकदम टॉपची बैल जोड पण आहे. हा, घोले पाटील, खोले पाटील.
खोले खोले.
तर आज खोले पाटीलला विचारू, त्यांच्या जोडी आलेल्या आहेत आज. मागच्या आठवडी काय दिसले नाही मला इथं, पण ह्या आठवडी चांगला बोधेगावचा बैल बाजाराला. खोले पाटील, ह्या जोडीची काय किंमत सांगितलेली आहे काय?
सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये. देणे घेण्यास टायमाला होईन कमी जादा.
होईन कमी जादा.
हे आपल्याच आहेत का? हे आपल्याच आहेत ना?
हा, टायरची गॅरंटी, फुल गॅरंटी.
आणि हे टायरची गॅरंटी फुल टन काय किती टन काय?
साडेतीन पावणे चार.
साडेतीन पावणे चार.
पावणे चार.
ह्या जोडीची ह्या जोडीची पंच्याहत्तर.
ह्या जोडीत पंच्याहत्तर.
देणे घेण्यास टायमाला
देणे घ्या टायमाला होईल कमी जादा.
होईल कमी जादा. हे शिंगलच का?
हा, सिंगलच.
याची काय सांगितली?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. देणे घेण्यास टायमाला होईल.
कमी जादा होईल.
मला नंबर सांगा ना तुमचा.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्याहत्तर चौऱ्याऐंशी एकोणपन्नास एकोणपन्नास.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्याहत्तर चौऱ्याऐंशी एकोणपन्नास.
हा,
तर शेतकरी मित्रांनो, ह्या जोडीपैकी तुम्हाला कोणती जोड घ्यायची असेल तर नक्की आपल्या खोले पाटलांना संपर्क करा. तर एकदम भारी टॉपच्याच बैल जोड्या आहेत. तर धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, आज तर बोधेगावचा बैल टॉप म्हणजे टॉपचाच झालेला आहे, बसलेला आहे आजचा सगळ्या जोड्या. ही पण इथं जोड आलेली आहे, टायरची जोड आलेली आहे. तर पाहू शकता. दादा तुमच्या जोड्या आहेत का? पाहू शकता या. तुम्हाला जर घ्यायचं असेल आपण त्यांना विचारू. दादा तुमच्यात का? या ना, या ना समोर, या ना, या ना समोर. म्हणलं काय सांगितलं या जोडीची?
यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. घेण्या देण्याच्या टायमाला होईन का?
होईल ना कमी जादा?
तर शेतकरी मित्रांनो, घेण्या देण्याच्या टायमाला होईन म्हणतात आणि पंच्याण्णव सांगितलेत.
हो, कोणतं?
तर तुम्हाला हां तर पाहू शकता. आणि ही जोड तुमची का? हिची किती सांगितली का देण्या घेण्या?
एक पाच.
एक पाच. देण्या घेण्याला होईल कमी जादा म्हणतात.
होईल कमी जादा त्याला.
तर तुमचा नंबर सांगा ना.
त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो सात झिरो आठ चौऱ्याऐंशी.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या जोडीपैकी दोन जोडीपैकी तुम्हाला कोणती जोड आवडली तर नक्की संपर्क करा. देण्या घेण्याच्या टायमाला होईल म्हणते आणि एकदम भारी जोड आहे, पाहू शकता तुम्ही. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बोधेगावचा बैल बाजार पाहतो. तर तुम्हाला तर माहिती आहे, एकदम असा टॉपचा म्हणजे टॉपचा माल आहे आणि सगळा टायरचा माल आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपण व्यापाऱ्याला विचारू काय जोडीची किंमत काय, एकदा सगळ्या जोड्या पाहून घ्या तुम्ही. एकदम टॉपमधल्या बैल जोड्या आलेल्या तिथे पाहू शकता तुम्ही. जोड म्हणजे जोड आणि सगळ्या टोटल मला वाटतं टायरच्या जोड आहेत. दादा कुठे तुमच्या? आता या ना म्हणा पुढे तुम्ही तिथं. काय किंमत काय सांगितली याची?
यांची एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. देणे काय सांगला?
एकवीस हजार.
एकवीस. एक एकवीस. तर ही जी जोडीची काय सांगितली?
एकदा
एक दहा. देणे काय सांगला?
फिक्स तेवढी.
फिक्स तेवढीच.
हां.
हिची ह्या जोडीची?
हिची दीड लाख रुपये.
हिची दीड लाख रुपये. देणे घेण्या सांगला?
एक चाळीस.
एक चाळीस. ह्या जोडीची?
एक सत्तर.
एक सत्तर.
हां.
देणे घेण्या सांगला?
एक साठ.
एक साठ. ह्या जोडीची?
ह्यो एकटा.
हे एक आहे का सिंगल?
हां.
हां, याची किती सांगली?
सत्तर.
सत्तर. देणे घेण्या सांगला?
पासष्टला.
पासष्ट. हा आपलाच आहे का? हा सिंगलची का?
हा, शिंग.
याची किती सांगली?
याची पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. देणे घेण्या सांगला?
चाळीस हजार.
चाळीस हजार. ह्या याची किती सांगली?
एकतीस.
एकतीस.
हां.
देण्या घेण्या सांगला?
एक दहा.
एक दहा. ह्या जोडीची किती सांगली?
त्यांची एकवीस.
एकवीस. एक एकवीस. देण्या जोडीची किती सांगली?
एक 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 दहा.
एक दहा. देण्या घेण्या टायमाला?
देणं घेण्या टायमाला देऊ लाखभर लाख रुपये.
दे लाख. ह्या जोडीची?
हे एकतीस.
एक एकतीस.
एकतीस.
देण्या घेण्या टायमाला?
एक एकवीस.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या त्यांच्या जोड्या तुम्ही पाहू शकता, एकदम भारी अशा टॉपच्या बैल जोड्या आहेत. तर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांचा संपर्क नंबर घेऊ आपण. तर त्या जोड्या आणि त्यांची किंमत पण पाहिली. तर दादा तुमचा नंबर सांगा ना.
नव्वद एकवीस अडतीस अडुसष्ट अठ्ठावन्न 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 अठ्ठावन्न.
नव्वद एकवीस अडतीस अडुसष्ट अठ्ठावीस तर अठ्ठावन्न. तर शेतकरी मित्रांनो, पाहिलं तुम्ही जोड्या आणि यामधली कोणतीही जोड घ्यायची असेल तर त्यांना संपर्क करा. एकदम भारी अशा टॉपच्या बैल जोड्या आलेल्या आहेत.
तर नमस्कार मंडळी, आज आपण बोधेगावचा बैल बाजार पाहतो. तर एकदम टॉपच्या बैल जोड्या आलेल्या आहेत आज. पा पा आपण पाठीमागच्या आठवडी पाहिला होता, एवढ्या काही जोड्या आल्या नव्हत्या, पण आज भरपूर टॉपच्या बैल जोड्या आल्यात. तर आपण यांना विचारू ही दावण कोणाची काय. तर भरपूर आज बैल जोड्या आलेल्या आहेत बोधेगावच्या बैल बाजार, तर पाहू शकता. नमस्कार दादा, काय बैलाची जोड काय सांगितलं हिची?
त्यांचे एक लाख.
एक लाख.
हम्म.
देण्या घेण्या टायमाला
ते घ्यायला नव्वद पोत देऊ.
नव्वद पोत देऊ.
हम्म.
तर ह्या जोडीची काय सांगितली?
त्यांचे पंच्याऐंशी.
यांची पंच्याऐंशी. देण्या घेण्या टायमाला
पंच्याऐंशीच फिक्स.
पंच्याऐंशीच फिक्स. हा सिंगल आहे का?
हा.
हा सिंगल आहे. याची काय सांगितली?
पासष्ट.
याची पासष्ट. ये ना पुढे ये ना. याची किती सांगितली?
त्यांचे सत्तर.
देण्या घेण्या टायमाला पासष्ट.
पासष्ट.
ह्या जोडीची?
त्यांचे सत्तर.
हे सत्तर. देण्या घेण्या टायमाला पासष्ट.
पासष्ट.
ह्या जोडीची?
त्यांचे सत्तर.
यांची सत्तर. देण्या घेण्या टायमाला पासष्ट.
पासष्ट.
ह्या जोडीची पंचावन्न.
पंचावन्न.
देण्या घेण्या टायमाला
पन्नास पोत देऊ.
पन्नास पोतोर. ह्या जोडीची
त्यांचे एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. देण्या घेण्याच्या टायमाला
ऐंशी देऊ.
ऐंशी. ह्या जोडीची पंच्याहत्तर.
त्यांचे पंच्याहत्तर.
देण्या घेण्याच्या टायमाला.
सत्तर.
जर शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेतकरीत ना, तर ही शेतकऱ्याची जोड आहे, तुमची काय सांगितलं सांगा.
शेतकरी मी. हा, बोला ना.
सत्तर सांगितलं.
सत्तर. देण्या घेण्याच्या टायमाला
पासष्ट द्या बुवा, आहे का नाही?
पासष्ट.
पाच कमी द्या.
तर ही शेतकऱ्याची जोड आहे आणि हे सगळे व्यापाऱ्याचे आहेत, त्यांचे आपण दुईचे नाही. हे शेतकऱ्याचा तुमचा नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट तीस झिरो सात त्रेपन्न.
हां, तर आत्ता नंबर दिला, ह्या जोडीचा दिला आपण. ही जोड तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा. तर ह्या जोडी घ्यायच्यासाठी तुम्हाला संपर्क सांगतो, सांगा.
शहाण्णव तेवीस एकोणऐंशी सत्याऐंशी तेवीस.
तर ह्या याच्यातली तुम्हाला कोणतीही जोड घ्यायची असेल तर शेतकरी मित्रांनो, ह्या जोडी नंबर दिला आहे, याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. आणि तुम्हाला जी जोड लागत असेल, आणि टायरची जोड आहेत भरपूर आणि एकदम क्वालिटीची जोड आहे, तर एकदम भारी अशी त्यांनी माहिती आणि सांगितलेली आहे. जर तुम्हाला जोड लागत असेल तर नक्की घ्या. धन्यवाद. तर शेतकरी मंडळी, आजचा बैल बाजार बोधेगावचा तारीख किती हनुमान? चार आहे.
चार आहे.
चार तारखेचा बाजार आहे बरं का. तुम्हाला सांगतो चार तारखेचा बाजार आहे. तुम्ही म्हणता नेमकं कधीच आहे. तुम्हाला ज्या बैल जोड्या आवडत्यात चार आठ दोन हजार, तसं मी तुम्हाला सुरुवातीला तारीख टाकलेली आहे आणि तुम्हाला सुरुवातीला मी तारीख सांगली, कारण काय तुमची मिस्टेक होती, आम्ही जोड कधी घ्यावात आणि नेमकं बा बैल बाजार कधी भरतोय.
चार आठ दोन हजार पंचवीस. चार नऊ चार नऊ चार नऊ
ह्यो आपला ह्या तारखेचा बैल बाजार आहे. तुम्हाला मागं पुढं व्हिडिओ झाले तरी पण ह्या तारखेचा आहे. तुम्हाला जर बैल जोड आवडली तर नक्की संपर्क करा. आणि असाच आपल्या गावातला बोधेगावचा बाजार तुम्हाला दाखवायचा आपण प्रयत्न करणार आहे.
चार चार नऊ चार नऊ दोन हजार पंचवीस.
चार नऊ दोन हजार पंचवीस. तर सुरुवातीला तुम्हाला तारीख टाकलेली मी व्हिडिओमध्ये, हा एंड आहे आपला व्हिडिओचा. तर कसा वाटला बोधेगावचा बैल बाजार नक्की कमेंटमध्ये सांगा. असंच आपण अजून तुम्हाला प्रयत्न करणार बैल बोधेगावचा बैल बाजार जास्तच दाख दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर भेटत राहू आणि तेवढं होता होईल आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर करता आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर चला, हे साहेब लोक बसलेले आपले बोधेगावचे सगळे. तर चला भेटत राहू आपण आपल्या बोधेगावच्या बैल बाजारामध्ये असंच.